कधी कधी आयुष्य इतकं अनपेक्षित वळण घेतं की हसतं खेळतं क्षणभराचं हास्यही शेवटचं ठरतं. एकवीस वर्षीय विद्यार्थिनी स्टेजवर भाषण देताना हसत होती, बोलत होती आणि अचानक क्षणात ती धर्तीवर कोसळली आणि आयुष्य संपलं. ही धक्कादायक घटना मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील आहे. परांडा येथील आर जी शिंदे महाविद्यालयात निरोप समारंभ सुरू होता. त्या समारंभात वीस वर्षीय वर्षा भाषण देत होती. ती आनंदी होती, आत्मविश्वासानं बोलत होती, पण अचानकच ती बेशुद्ध पडली. तिला तात्काळ परांडा सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो वर्षा भाषणाच्या शेवटच्या ओळी काय बोलत होती आणि काही क्षणातच ती खाली कोसळली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय आणि हजारो लोक त्यावर हळहळ व्यक्त करतायत. डॉक्टरांच्या प्राथमिक माहितीनुसार स्टेजवर भाषण देताना तिला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि तेच तिच्या आयुष्यातील शेवटचं वळण ठरलं. वर्षा खरातचं आयुष्य, तिची उर्मी, तिचा आत्मविश्वास हे सगळं काही एका क्षणात संपलं. पण तिच्या आठवणी, तिचं बोलणं, तिचं हास्य ते सोशल मीडियावर आणि अनेकांच्या मनात जिवंत राहील. या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.